की राष्ट्रभक्ती ही काय असली पाहिजे. आपण ज्या राष्ट्रामध्ये राहतो, ज्या देशामध्ये राहतो, त्या देशाची अनेक नावं आहेत, तीच आपल्याला पूर्ण माहित नाही. इथून आपली सुरुवात आहे. कोण हिंदुस्थान सांगतो, कोण भारत सांगतो, कोण इंडिया सांगतो, अशी आर्यवर्त सांगतो, अशी अनेक नावं पुरातन काळापासून आपल्या भारताला, भारतभूमीला अशी लाभलेली आहेत. आणि आपण विद्यार्थ्यांना घडवत असताना एक पाठ्यक्रम जे शासनाने ठरवून दिलेले, त्या पाठ्यक्रमाच्या माध्यमातून जे काही पुस्तकी शिक्षण आहे याच्या पलीकडे आपण कधी जात नाही. मग ते प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल किंवा जे काही प्रोफेशनल कोर्स आहेत, या सगळ्यांच्या मागे जात असताना आपण त्या अँगलने जात असतो. परंतु आज ज्या संस्थेच्या माध्यमातून ही हा उपक्रम सुरू होणार आहे, या संस्थेला चाळीस वर्ष झाली जवळपास, बरोबर दादा? एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला संस्था सुरू झाली. अशा अनेक संस्था भारतामध्ये आहेत, शैक्षणिक संस्था, काही सामाजिक संस्था असतील, परंतु या संस्थेच्या माध्यमातून जे आपल्याला विद्यार्थी घडवण्याचं काम केलं आपण अजूनही करतोय. आणि एक इथे खूप आनंदाची, समाधानाची बाब आहे की ह्या शाळेचा रिझल्ट चांगला लागतो. मुलं दहावी नंतर अकरावी, बारावी परत पुढे सरकत जातात. इथे अनेक विद्यार्थ्यांना जर आपण प्रश्न विचारला की तुम्हाला काय व्हायचं आहे, तर त्याच्यातलं एकही सांगणार नाही की मला सैनिक व्हायचंय. कोणाला सैनिक व्हायचंय का? किती मुलांना सैनिक व्हायचंय? आता ऐकून समजलं, आता ऐकल्यावर लक्षात आलं की अगोदरपासून ठरवलेलं आहे, अगोदरपासून. व्हेरी गुड, म्हणजे राईट प्लॅटफॉर्म आपण घेतलेला इथे. दादा, तुम्ही दोन सांगितलं, पाच सहा मुलांच्या हात वर आलेत. खूप चांगली समाधानाची गोष्ट आहे, आनंद आहे. जगामध्ये अनेक देश आहेत, अडीचशेच्या वर देश आहेत आणि प्रत्येक देशाची रचना वेगळी आहे, संस्कृती वेगळी आहे, तिकडचं प्रशिक्षण वेगळं आहे, शिक्षण वेगळं आहे आणि स्वाभिमान अभिमान प्रत्येक देशाचा वेगळा आहे. मगाशी चव्हाण साहेबांनी सांगताना सांगितलं की राठोड साहेब राठोड साहेबांनी की युक्रेन रशियाचं युद्ध सुरू आहे आणि याच्यामध्ये युक्रेनची लोक, छोटं राष्ट्र आहे, रशिया खूप मोठं राष्ट्र आहे, म्हणजे जगातील दुसऱ्या नंबरचं हे राष्ट्र विस्ताराने, आणि ताकदीने पण तेवढंच बलाढ्य राष्ट्र आहे. आणि त्यांच्या पुढे युक्रेन हे काहीच नाही. जेव्हा त्यांनी युक्रेनवर हल्ला केला त्यांना वाटलं की एक दोन पाच दिवसामध्ये आम्ही या राष्ट्राला संपवून टाकू, गिळंकृत करून टाकू आणि पूर्ण कब्जा याचा घेऊ, असं रशियाला वाटत होतं. परंतु आज दोन वर्ष होत आली युद्ध चालू आहे. त्याला कारण काय, तर घराघरामध्ये प्रशिक्षण घेतलेले तिथले नागरिक आहेत. त्यांना शालेय जीवनापासून या राष्ट्रभक्तीचे धडे दिले जातात आणि प्रशिक्षण दिलं जाते की कसं लढायचं. प्रशिक्षण घेतलं म्हणजे लढलंच पाहिजे असं काही नाही, परंतु राष्ट्राभिमान जो जागृत होतो, राष्ट्राबद्दलची संपत्ती आपले त्याच्याबद्दलची जी जाणीव तयार होते आणि आपण ज्या राष्ट्रामध्ये देशामध्ये राहतो त्या देशाचा आपण काहीतरी देणेकरी आहोत. एक सुज्ञ नागरिक म्हणून आपण देशाची सेवा कुठल्याही पद्धतीने करा, मग नोकरी करा, व्यवसाय करा, जे करायचं ते करा, परंतु देश अभिमान, राष्ट्र प्रथम हे आपण सर्वांनी पहिलं अंगीकारलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे युक्रेन हा देश अजूनही रशियाच्या ताब्यामध्ये जातो. तसंच एक इस्रायल देश आहे का जिथे शालेय जीवनापासूनच त्यांना युद्धाचे धडे शिकवले जातात. युद्ध कसं करायचं, प्रशिक्षण देत असताना त्यांना शस्त्र कशी हाताळायची याचं प्रशिक्षण दिलं जातंय. आणि जेव्हा तिथला विद्यार्थी नागरिक बनतो त्याला कंपल्सरी मिलिटरीमध्ये विना मोबदला काम करण्याचं एक त्यांना कंपल्सेशन आहे. जेव्हा जेव्हा त्यांच्यावर असं काही संपत्ती आपत्ती येते तेव्हा संपूर्ण घराघरातून लोक या राष्ट्राच्या सेवेसाठी लढायला सीमेवर जातात. एवढं त्यांच्या मनामध्ये राष्ट्राविषयी एक चांगली आदर आहे. अगदी छोटा राष्ट्र आहे ते पण तेही जगाला उरून पुरलेलं आहे. आज आपण ज्या पद्धतीने मुलांना संस्कारित केलं त्याचेच बीज पुढे जाऊन ते अंकुरित होणार आणि मोठे रोपटे होणार, त्याचा वटवृक्ष होणार आणि त्याच्यातून बीज, सावली, ज्या काही चांगल्या सुखद गोष्टी आहेत त्या त्याच्यातून निर्माण होणार. म्हणून ही जी मुलं आहेत या मुलांना घडवण्याचं पवित्र काम आपण एक चांगल्या पद्धतीने आज सुरू केलेलं आहे. दादांनी एक गोष्ट अतिशय महत्वाची सांगितली, मी ऐकत होतो, शिक्षकांनी हे आत्मसात केलं पाहिजे, कारण प्रथम गुरु तुम्ही आहात त्यांचे. आई वडील जन्म देतात, परंतु त्याचं प्रशिक्षण, शिक्षण आणि भविष्य हे शिक्षक घडवत असतात, आदर्शवत शिक्षक. आम्ही ज्या शालेय जीवनामध्ये शाळेमध्ये शिकलो, आम्हाला आज आमचे विद्यार्थी शिक्षक आठवतात का ज्याने आम्हाला काही गोष्टी सांगितल्या का तुम्ही अशा पद्धतीने जीवनामध्ये पुढे गेलं पाहिजे. म्हणजे पहिलीचा असतील, पाचवीला असतील, दहावीला असतील किंवा ग्रॅज्युएशनला पर्यंत कॉलेज जीवनामध्ये जे जे शिक्षकांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं ते आजही आमच्या स्मरणामध्ये आहेत. आजही आम्हाला कुठे भेटलो त्यांच्याविषयी आदरभाव तयार होतो, आम्ही त्यांच्या पाया पडतो. का तर त्यांनी दिशा दिली आम्हाला, मार्ग दिला जीवनाचा. तर तुम्हाला जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर धीर ठेवा, संयम ठेवा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येकाचा रिस्पेक्ट करा. या गोष्टी अंगीकारल्या विद्यार्थ्यांनी तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये खूप चांगला बदल घडू शकतोय. आज आपण शालेय जीवन जगत असताना आपल्याला अनेक लोक सांगत असतात, हे करा ते करा, कधी कधी आपल्याला कंटाळा येतो. परंतु आम्ही शाळेमध्ये असताना आम्हाला एक धडा होता, लहानपण देगा देवा. आणि तेव्हा त्या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं होतं की लहानपणी आपल्याला जे पाहिजे ते मिळतंय. आज तुम्हाला शिक-, पुस्तक पाहिजे, वही पाहिजे, खाऊ पाहिजे, कपडे पाहिजे, अजून काही आवडीची गोष्ट पाहिजे, ती विद्यार्थ्यांना आपल्या आई वडील आणून देत असतात. परंतु जेव्हा आपण पालक बनतो तेव्हा ह्याच गोष्टी आपल्याला आपल्या मुलांसाठी पुरवाव्या लागतात. आणि तेव्हा आठवण होते का अरे वा, तेव्हा लहान होतो आपण तेव्हा ते बरं होतं, जेव्हा आपल्याला रेडीमेड मिळत होतं, आयतं मिळत होतं, आता ते आपल्याला मिळत नाही, आपल्याला कोणाला तरी द्यावं लागतं, त्याच्यासाठी कमावं लागतं. आणि चांगले नागरिक बनण्यासाठी फार काही I S officer झाला पाहिजे, इंजिनियर झाले पाहिजे, डॉक्टर झाले तर असं काही आवश्यकता नाही. तुम्हाला जे आवडेल ते करा. इथे कोण बसला का I S officer आमच्यापैकी, कोण डॉक्टर आहे का, कोण वकील आहे का, कोण नाही. परंतु आम्ही आमच्या जीवनामध्ये काहीतरी सामाजिक उपक्रमामध्ये गेलो पाहिजे, लोकांची उपयोगी कामं केली पाहिजेत, लोकांसाठी झटलं पाहिजे. अशी गोष्ट आम्ही जेव्हा अंगीकारली तेव्हा त्याच्यामध्ये या सर्व सामाजिक बाबतीमध्ये जे चांगलं काम करण्याची जी भूमिका आहे ती आमच्यामध्ये उतरली आणि आम्ही ते काम करायला लागलो. मी आमदार झालो, काशीमदादा जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, नगरा सभापती झाले, अनेक लोक इथे आहेत का जे विविध समाजावर काम करत, शिक्षक आहेत आपले, ते नोकरी करतात, आपल्याला घडवतात, असे अनेक घटक आपल्यातून तयार होतील. म्हणून इथे चार पाच मुलांनी जे काही हात वर केलेला आहे का आम्हाला सैनिक म्हणून जायचं आहे, तसं अनेक विद्यार्थ्यांना कोणाला वकील व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं असेल, अजून काही व्यावसायिक व्हायचं असेल, आणि हे सगळं करत असताना पहिला सुज्ञ नागरिक बना, चांगलं बना, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील, कल्पेश जाधव सर त्यांचं स्वागत करतात माजी आमदार.